मित्रांनो, कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
संदेश गाडे उपसरपंच भाटेपुरीकर यांच्या सहर्ष स्वागत आहे.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.
सर अनिरुद्ध पवार आणि अर्जुन काळे. एक मिनिट वाजवले डफड्यावर थांबा जरा एक मिनिट. हो डफड्यावर हो हो एक मिनिट थांबा. हो हो अरे
रेट तितका शॉट निघला पाच.
हो म्हणलं की थांबत राहा, चला की राव. पुढे कुस्तीची माहिती देतो. अनिरुद्ध पवार हात वरती कर. भारत माता कुस्ती केलेला सराव करणारा अर्जुन मामा अवतडेचा पट्टा या पोरानं स्वर्गीय खाशाबा जाधव चषक स्पर्धेत राज्य स्तराला रौप्य पदक मिळवून दिला मराठवाड्याला. त्याच्याबरोबर लढणारा अर्जुन काळे या शिवदडीचा पोरगा पैलवान नारायण शामगिर यांचा पट्टा. एक चांगली आणि प्रेक्षणीय कुस्ती आखाड्यावरती आहे. महाराष्ट्राला मिळाला त्या अनिरुद्ध पवारचा महाराष्ट्र चॅम्पियन म्हणतात त्याला. महाराष्ट्र चॅम्पियन अनिरुद्ध पवार आणि अर्जुन काळे एक चांगली प्रेक्षणीय कुस्ती आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेनं जी स्पर्धा भरवल्या जाते आणि त्या स्पर्धेमध्ये पदक मिळवणाऱ्या पैलवानाला महाराष्ट्र चॅम्पियन मानलं जातं. असा खाशाबा जाधव चषक स्पर्धेतला पदक विजेता पैलवान अनिरुद्ध पवार आणि अर्जुन काळे एक चांगली प्रेक्षणीय कुस्ती आखाड्यात आहे. शाबास. घर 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 कुस्ती, या कुस्तीवरती लक्ष द्या. कुस्ती म्हणजे कुस्तीचा, कुस्तीने डोळ्याचं पारणं फुटून देणार आहे बरं का. अनेकांच्या नजरा या कुस्तीकडे लागलेल्या आहे. एक चांगली कुस्ती आहे, लहान गटातली महान कुस्ती आहे. महाराष्ट्र राज्याला पदक मिळवणं फार सोपं काम ना. हजारो पैलवानातून एक गट काढावा लागतो. महाराष्ट्रातली सर्व तालुके जिल्हे एकत्रित होतात आणि जिल्ह्यातून तालीम संघ पाठवला जातो. असा कुस्तीचा सामना चालू आहे. अर्जुन काळेने ताबा घेतला तर अनिरुद्ध पवारचा. ज्यांच्या कुस्त्या लागल्या असेल ते आखाड्यात लवकर चला.
संदीप शामगीर आणि विनयच्या कुस्तीचा निर्णय निकाल टायमिंग द्या. हा चला जरा कुस्त्या सत्कार पहिला. चल कपडे टी शर्ट कपडे आता जोड जायला का? वेळ घालू नका. वक्त किसी का इंतजार नहीं करता. शाबास. टाळी करा, हरकत नाही. टाळ्या करा, टाळ्या करा. अलीकडच्या कुस्तीला टाळ्या करा.
पंच.
लोकांच्या लेकराचं कौतुक करा, तेव्हा आपल्या लेकराचं होतं. अर्जुन काळेच्या नगर मिठीतून पेरेला निघलेला आहे. एक लहान गटातली प्रेक्षणीय कुस्ती आहे. जोडीस जोड आणि तोडीस तोड कुस्ती आहे. सपकाळचा जोरदार आलाय का? एकदा डफड्यामध्ये उठाव, डफड्यामध्ये वाजवा आता. समाधान गायकवाड जोरदार कोण आहे तुझा? चल पुढे घेतो ना आता, हाताला धरून आण जरा. जोरदार आला असेल तर हाताला धरून हातानाचा. उगाच कपडे करून इकडून तिकडे मिळवतात. चला लवकर कुस्ती करा. विनायक पैलवान राठोड याचा सत्कार गावकऱ्यांच्या वतीने संपन्न होत.
पंच फिरा. ओ पंच.
रामदास आटोळे यांच्या शुभहस्ते विनायक पैलवानांचा सत्कार समारंभ चालू आहे.
ए.
सतीश नागडे सरपंच आपण पेश करूया. अरे तिकडे सतरा कुस्ती संदीप शामगीर झाला.